आज जे निवेदन देण्यात आलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण अधिक माहिती काय देऊ शकता?
आज या ठिकाणी आम्ही अर्धापूर तहसीलदार साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. परभणी येथील वडर समाजाचा आंबेडकरवादी भीम सैनिक सोपान व्यंकट सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस कोठडीमध्ये संशयित मृत्यू झाला आहे. यांना जबाबदार असलेल्या परभणी पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांना तात्काळ निलंबित करावे या मागणीचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे. या बाकी इतर मागण्या आहेत, त्यामध्ये काही मागण्या आहेत की पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे आपल्या बौद्ध समाजाच्या तरुणावर गुन्हे दाखल केले ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत. परभणी पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. ज्या ज्या या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये निर्दोष आमच्या भीमसैनिकाला अटक करण्यात आली, त्यांना मारहाण करण्यात आली, अशा परभणी शहरातील पोलीस स्टेशनची तातडीने CCTV जप्त करून ते CCTV तपासावे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या कुटुंबांना सरकारने तात्काळ 50 लाखाची मदत करून त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरी देऊन त्यांचे पुनर्वसन करावे. ज्या वत्सलाबाई मानवते या शासकीय प्रायव्हेट नोकरी करतात आणि त्यांनी फक्त या पोलीस महाराणीचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढला म्हणून हे राग मनात धरून पोलिसांनी त्यांना मारहाण केली. त्या पोलिसावर तातडीने 354, 307 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं व वत्सलाबाई मानवते यांना सरकारने 10 लाखाची आर्थिक मदत करावी. त्याचबरोबर भारतीय संविधानाची शिल्पण करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आणि आपण बघितलं 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या शहरामध्ये सकल हिंदू मोर्चाचा आयोजन होतं, मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात, संविधानाच्या विरोधात, महापुरुषाच्या विरोधात भाषणे झाली. ते भाषणे झाल्याच्या नंतर सोपान ते भाषण झाल्याच्या नंतर सोपान पवार हा त्या मोर्चामधून या ठिकाणी एक 5 मिनिटाच्या अंतरावर असलेला बाबासाहेबांच्या पुतळ्यावर येतो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या शिल्पाची या ठिकाणी विटंबना करतो. याला कारणीभूत तो सकल मोर्चा आहे. म्हणून 10 डिसेंबर 2024 रोजी पार पडलेल्या सकल हिंदू मोर्चातील पुढाऱ्यांचे त्या ठिकाणी भाषणे तपासावी आणि ज्यांनी भडकाऊ भाषणे केलीत त्यांना त्यांच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करावी. त्याचबरोबर पोलिसांच्या कोम्बिंग कारवाईत निर्दोष जखमी लोकांना आर्थिक मदत करावी. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही आज अर्धापूर तहसीलदार मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन आम्ही पाठवलेलं आहोत. भविष्यामध्ये आम्ही जे मागण्या केल्यात ते मागण्या जर मान्य झाल्या नाहीत, आता या ठिकाणी आदरणीय रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. त्याच बंदला ओ म्हणून या ठिकाणी मी सर्व समाज बांधव, आंबेडकरवादी, भीमसैनिक यांच्या मार्फत या ठिकाणी अर्धापूर बंद केलेला आहे आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांना या बंदला चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व अर्धापूर शहर असेल, भोकर फाटा असेल, लोण असेल, लहान असेल, मालेगाव असेल, कामठा असेल, या सर्व व्यापाऱ्याचे या ठिकाणी मी आपण बंदला सहकार्य केल्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
जे परभणी येथील सोपान सूर्यवंशी हा भीमसैनिक जो पोलीस कस्टडीमध्ये असताना मृत पावला, त्या संदर्भात सरसेनानी आनंदराजे आंबेडकर साहेब यांनी जे महाराष्ट्र बंदची हाक दिली, त्या बंदला अर्धापूर शहरासह तालुक्यातील स्वतःचे दुकाने व प्रतिष्ठाने बंद करून जे आंबेडकर साहेबांच्या आव्हानाला साथ दिली, त्याबद्दल सर्व दुकानदारांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि तालुक्यातील सर्व भीमसैनिक, आंबेडकरवादी जनता तसेच बौद्ध समाज व संविधानप्रेमी लोकांनी शांततेच्या मार्गाने या आव्हानाला प्रतिसाद देत सर्व आपले सहकार्य करतायत, त्याबद्दल सर्व भीमसैनिकाचे बी यावेळी आभार व्यक्त करतो. आणि या झालेल्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही सर्व दिनेश भाऊ लोणे पाटोळकर, आमचे आकाश सूर्यवंशी दाभडकर, अंकुश सावते व आमचे सर्व भीमसैनिक तसेच आमचे थोरात साहेब हे सर्व मिळून आम्ही आज तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आताच जिल्ह्याचे नेते दिनेश भाऊ पाटणूरकर यांनी सविस्तर आपल्याला मार्गदर्शन सर्व सांगितले, निवेदनात काय दिले ते तात्काळ राज्य शासनानं हे मंजूर करून त्या पीडितांना जे मृत पावला त्याला त्याच्या परिवारातील एक व्यक्ती नोकरीस घ्यावे व त्याला आर्थिक मदत द्यावी व असे भीमसैनिकाच्या वस्त्यामध्ये जाऊन जे कोबिंग ऑपरेशन पोलीस प्रशासन चालू आहे ते न करता जे मुख्य आरोपी आहे, जे आरोपी आहेत त्यांनाच हे करावे, जे जाणून बुजून कोणतेही केसेस हा आंबेडकरी समाजावर लादल्या जाऊ नये. नंतर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र हा उग्रवादी होऊन आणि भीमसैनिक हा संविधानिक मार्गाने जे मोर्चे काढत आहेत त्याला प्रतिसाद देत आहेत, तरी आम्हाला कोणीही आमच्या भीमसैनिकाला डिवचू नये आणि आमच्या शांततेचा भंग होऊ नये, उद्रेक होऊ नये याचं प्रशासनानं काळजी घ्यावी आणि येणाऱ्या काळात जर काही अशा घटना घडत असतील त्याला सर्वस्व प्रशासन जबाबदारी, एवढंच यावेळेस आपल्या माध्यमातून सांगतो व सर्व भीमसैनिकांना माझा क्रांतिकारी जय भीम.
तारखेला जे परभणी येथील घटना घडली, बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर संविधानाची पवार नावाच्या व्यक्तीने अवमान केला. त्याच्या 10 तारखेपासून परभणी शहर व जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व संविधान प्रेमी, सर्व जाती धर्माचे लोकांचे रोष होत आहे. त्यानंतर येथील काही 40 ते 50 संविधान प्रेमी लोकांवर तेथील पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले. त्या बाबतीत 40 ते 50 लोकांचा इतिहास झाला, पोलीस कस्टडी झाली. त्यानंतर एक सोमनाथ त्या महेशच्या घटनेमुळं महाराष्ट्र बंद केला. 10 तारखेच्या घटनेपासून ते आजच्या या महाराष्ट्र अर्धापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे हे माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी आपल्या मार्फत शासनाला निवेदन द्यावं आणि हे घटना जी केलेला पवार व्यक्ती आहे त्याच्यावर ताबडतोब तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात न्यायालयामध्ये ते प्रकरण चालवावं आणि हे जे निर्दोष जे 40-50 जणांवर गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घ्यावे, त्यांची सुटका करावी आणि मयत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू जे कोणी कारणीभूत असतील त्याच्यावर ताबडतोब कायदेशीर कारवाई करावी अशी तालुका शहर व काँग्रेस कमिटीतर्फे आपल्याला निवेदन मागणी.
जे भावना आहे जिल्हाधिकारी महोदयांच्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
तारखेला जे परभणी शहरामध्ये जे घटना घडली त्या अनुषंगाने आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संबंध महाराष्ट्रभर कलेक्टर ऑफिस, तहसीलदार यांना आज या ठिकाणी निवेदन देत आहोत आणि या निवेदनाचा त्यांनी ताबडतोब रिप्लाय म्हणून एक ताबडतोब ॲक्शन घेतली तर ठीक आहे, नाही तर येणाऱ्या काळामध्ये एक भव्य दिव्य असं आंदोलन सर्व संघटनेच्या वतीने करण्यात येईल, याची गव्हर्नमेंटने दक्षता घ्यावी व जे आमचे बंधू <clears throat> Suryavanshi मयत झालेत त्यांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी तात्काळ जे कोणी त्यांच्या मागे तात्काळ जे पोलीसवाले आहेत त्यांना सुद्धा अटक करून नोकरीहून <clears throat> निलंबित करून त्यांना एक भरघोस अशी मदत करावी, ही अशी आमची राष्ट्रीय चर्मकार महासंघाची मागणी आहे आणि या मागणीचं उत्तर त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो.
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत मी शासनाला कळवतो.
हो.
म्हणजे ही वृत्ती कायद्याला किंवा समाजाला योग्य वाटणारी नाही आहे. जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होत असेल आणि तो दंगलखोर त्याला जर घोषित करत असाल आणि तो माणूस आहे एक लॉचा अभ्यासक आणि एक विद्यार्थी आहे, त्याची उद्या 17 तारखेला एक परीक्षेसाठी तो पुण्याहून आला होता आणि त्याला जर प्रशासन दंगलखोर म्हणत असेल आणि त्याच्यावर जर खोटे गुन्हे दाखल करून त्याला अटक करून जेलमध्ये टाकून जर त्याचा मृत्यू होत असेल तर हे संशयास्पद आहे. त्याच्यावर कुठंतरी कठोर कारवाई करून त्याला योग्य ती दिशा देऊन त्याच्या घरच्या एखाद्या शासकीय नोकरी सामावून आणि 50 लाख रुपयाची आर्थिक मदत व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
SIT चौकशी.